खरेदी
ती झाली ना, ती पण ठरली आहे.
अरे बापरे.
बेसिकली सगळं ठरलंय का तुमचं?
सगळं ठरलंय, मी तुम्हाला तेच तर सांगतोय मगासपासून की सगळं ठरलंय.
अरे वा, छान छान. पण मग I think काहीतरी चुकतंय.
काय चुकतंय?
मी कशाला आले इथे? सगळं तुमचं ठरलेलंच आहे ना, मग मी जाते आता परत.
नाही नाही, ऐका ऐका ऐका, माझं ठरलंय.
अरे अरे असं.
मी तुम्हाला सांगितलंय की माझं ठरलंय, पण आज ही इतकी लोक इथे आलेली आहेत, त्यांनाही कळलं पाहिजे ना की आपलं नेमकं काय ठरलंय, हो की नाही? तुम्ही जरा माईक हातात पकडता.
हा, द्या द्या द्या, धन्यवाद. द्या. तुम्ही मिळून सांगा आता काय. आता जोडीनं सांगा. वा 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 वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या आपल्या लाडक्या जोडीसाठी. मी त्यांना पुन्हा एकदा माईक घेण्याची विनंती करतो. सर घ्या माईकला. आम्ही ऑलरेडी सॅनिटायझर मारलेलं होतं, आम्हाला माहिती आहे, त्याच्याशिवाय तुम्ही घेतलाच नसतात तो.
मगाशीच बघितलं.
सर आपण स्टेजवरती येऊया.
परत माईक या.
नेहमीच आपण या दोघांनाही पाहत असतो वेगवेगळ्या माध्यमातून, पण या मालिकेतनं मात्र समर आणि स्वानंदी म्हणून आपण यांना पाहणार आहोत. आणि अधिरा आणि रोहन यांचं लग्न आहे. सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत असं तुम्ही सांगितलेलंच आहे, बरोबर आहे. पण नेमक्या काय काय गोष्टी ठरलेल्या आहेत ह्या मात्र तुम्ही अजून कोणालाच सांगितलेलं नाही. तुम्हाला तरी सांगितलं का हो? का फक्त सांगितलं एवढंच ते सांगतात?
हा, नाही, त्यांचं ठरलंय, त्यांचं ठरलंय सगळं, त्यांच्या त्यांच्यापुरती सगळं ठरलेलं आहे.
<laughs> वा वा वा,
बघूया आता, एवढी माणसं आली आहेत तर कदाचित त्यांच्या निमित्ताने आपल्याला पण कळेल त्यांचं काय ठरलंय.
नेमकं काय ठरलंय इथे.
नेमकं काय ठरलंय खरं सांगू का, तर ठरवायचं काम आमच्याकडे काही लोक करत असतात, म्हणजे झी मराठी करत असतं, आमचे निर्माते हेमंत सोनवणे तेही करतात, आमचे दिग्दर्शक चंदू गायकवाड तेही करतात, आणि त्यांच्या साथीला आमचे लेखक आहेत, ते सगळं ते ठरवतात.
वा वा वा, हा बरोबर आहे. हा वा वा, हा
ते समरच्या भूमिकेत असतात आणि आम्ही स्वानंदीच्या भूमिकेत असतो.
वा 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 वा. पण छान आहे. पण हे सगळेजण जे ठरवतायत ते इतकं उत्तम ठरवतायत, अगदी सॅनिटाईज करून तुमच्यापर्यंत पोहोचवतात, त्यामुळे काही काळजी करू नका तुम्ही. बरं सर, पहिला प्रश्न हाच आहे तुम्हाला की तुमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त खर्च कसला असतो, परफ्यूमचा का सॅनिटायझरचा?
स्वच्छतेचा, सॅनिटायझर.
सॅनिटायझरचा. दोघेही जण खरं तर झी मराठीवरती येत आहात तुम्ही, 6 वर्षांनंतर येत आहात पुन्हा. यापूर्वी सुद्धा तुम्ही अतिशय ग्रँड अशी मालिका केली होती, तुमची एंट्रीज ग्रँड असते, म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट ग्रँड करता. तुला पाहते रे त्याची प्रेस कॉन्फरन्स जी होती ती प्रायव्हेट चार्टर्ड केलं होतं आणि सगळ्या पत्रकारांना तुम्ही बोलावलं होतं आणि त्यांच्याबरोबर ती पत्रकार परिषद केली होती. साखरपुडा होता त्यावेळेला चॉपर बुक केला होता, बरोबर आहे की नाही? बस बाय बस नावाचा कार्यक्रम केला त्यावेळेला EV electric bus book केली तुम्ही आणि सगळ्या पत्रकारांना तुम्ही घेऊन गेलात आणि तिकडे गेल्यानंतर मग त्याच्यामध्ये पत्रकार परिषद झाली. आज ताज हॉटेल, वा वा वा. तर अशा सगळ्या ग्रँड ग्रँड गोष्टी तुम्ही करत असता. या मालिकेसाठी सुद्धा तुम्ही या ऐतिहासिक वास्तूची निवड केली, बरोबर आहे की नाही? मी सुद्धा पहिल्यांदाच इथे प्रेस कॉन्फरन्स करतोय. तर मला सांगा या मालिकेमध्ये आणखीन काय ग्रँड गोष्टी असणार आहेत?
ही मालिकाच ग्रँड आहे. मला असं वाटतं की ज्या चॅनलवरती ही मालिका येते ते चॅनलही ग्रँड आहे.
वा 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 वा
त्यामुळे झी मराठी ग्रँड असल्यामुळे त्यांनी आम्हाला त्यांच्या मालिकेमधनं ग्रँड बनवलं आहे आणि ग्रँड प्रेक्षकही निर्माण केलेत. त्यामुळे अशी सगळी ग्रँड लोकांची गोष्ट ग्रँड लोकांसमोर आणण्यासाठी आम्ही सगळे ग्रँडली उत्सुक आहोत.
वा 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 वा. आणि स्वानंदीबद्दल सांगायचं झालं तर ती ब्रँड बनवते, बरोबर की नाही? म्हणजे यापूर्वी होणार सून मी या घरची ही मालिका ही मालिका तू केलीस.
काहीही आहे तुझं आता.
मी खरं सांगतो, काहीही असं म्हटलं की पूर्वी असं वाटायचं की अरे हे काय आपल्याला काय बोलते अरे काही काय काही असं वाटायचं. पण जेव्हापासून हिने काहीही हा श्री असं म्हटलंय तेव्हापासून काहीही हा शब्द इतका सगळ्या मुलांसाठी एकदम जवळचा झालेला आहे म्हणून काय सांगू मी. पण आम्ही पाहिलं की त्या मालिकेत सुद्धा सासूंबरोबरच तुझं एक नातं फार कमाल होतं. तिथे 6 सासू होत्या तुम्हाला, सासूबाई होत्या तुझ्या, आणि त्यांच्याबरोबर एक वेगळं नातं तुझं होतं. त्यानंतर तू शुभ्रा झालीस आणि सासूचंच लग्न लावायला निघालीस, बरोबर की नाही? आणि लग्न लावलंच सुद्धा तू ते, बरोबर? मग आता काय ह्याच्यात सासू बरोबरचं नातं कसं असणार आहे?
ह्याच्यात माझ्या सासूबरोबरचं नातं कसं असेल मला माहितीच नाहीये, कारण मुळात माझं लग्न होणार आहे का हेच मला माहीत नाहीये.
अरे बापरे.
पण लग्न लावण्याचं म्हणशील तर हो, आम्ही दोघं आता आमचे इतके सुसंवाद का होत आहेत आणि आम्ही एकमेकांना का टॉलरेट करतोय ना, त्याला एक कारण आहे. कारण मला माझ्या भावाचं लग्न लावायचंय.
वा, म्हणजे याच्यातनं सासूचं लग्न लागणार आहे की नाही माहिती नाही, परंतु भावाचं लग्न मात्र नक्कीच लागणार आहे.
हो, म्हणजे कुठल्याही प्रोजेक्टमध्ये एक लग्न लावायचं ठरलेलं आहे.
<laughs> वा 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 वा. सर, तुम्हाला चॅलेंजेस घ्यायला खूप आवडतात, बरोबर आहे की नाही? तुम्ही चॅलेंजिंग भूमिका करत असता नेहमी आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पाहत असतो, पण या मालिकेत काय चॅलेंजिंग गोष्ट तुम्ही करणार आहात तर काय आम्हाला?
ही आत्ता या फोटोमध्ये दिसते ही चॅलेंजिंग गोष्ट आहे की हा पदार्थ मला आवडत असून सुद्धा तो माझ्या हातात येत नाहीये, ही चॅलेंजिंग गोष्ट आहे.
हा, वा, हा, हे चॅलेंज आहे ना सर तुम्हाला?
हे चॅलेंज आहे.
का सर, का तुम्हाला एवढा त्रास दिला असेल? पण तुम्हाला असं वाटतं झी मराठी तुम्हाला त्रास देईल आणि तुम्हाला
मला हा प्रोमो मुद्दामून केला असं वाटतं.
<laughs> नाही नाही सर, असं अजिबात नाहीये. काय होतं, तुम्हाला असं वाटत असलं जरी की झी मराठीने तुम्हाला त्यावेळी गुलाबजाम दिला नव्हता, तरी सुद्धा आता मात्र तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे इथे.
अच्छा,
बघूया आपण काय आहे ते. भावे सर गुलाबजाम कधी करणार आहेत?
हे खरं सुख आहे.
हो ना सर?
हा, आणि ही कमजोरी आहे माझी. आणि त्याच्या प्रोमोला जेव्हा मला सांगितलं गेलं की मी गुलाबजाम घ्यायला जातो पण ती गुलाबजाम काढून घेते आणि ती स्वतः खाते, या गोष्टीने मला जेवढा त्रास झाला ना तेवढा मला आजपर्यंत कशाने नाही झाला.
हा हा हा. हवं असलेलं प्रत्येक प्रोजेक्ट तुम्हाला मिळालं, हेच मात्र
हेच हा
मिळालं नाही.
हे प्रोजेक्ट काढून घेतलं माझ्याकडनं.
वा वा. सर आता तुम्ही खा, काही प्रॉब्लेम नाही, द्या माझ्याकडे द्या माईक, आनंद घ्या आणि सगळ्यांनी टिपा हा आनंद.
हवाय तुला?
आज खाल्ले.
तिचं असं म्हणणे की त्या दिवशी इतके दिले, आता वर्षभर ते खाणार नाहीये. किती खाल्ले त्या दिवशी
8.
सर? तुम्ही मोजत होतात की काय?
प्रश्नच नाही.
कारण अरे मी खाणारा प्रत्येक गुलाबजाम असं त्याच्या मनातून चावून माझ्या तोंडात येत होता.
वा वा वा. ह्या मालिकेमध्ये सरांबरोबर काम करत असताना काही एखादा चॅलेंज येतो आहे असं वाटतंय का?
चॅलेंजेस तर मला वाटतं सोपी कठीण कुठलीही भूमिका कुठलाही कलाकार असतोच, पण सगळ्यात पहिले तर माझ्यासाठी ह्या प्रोजेक्टमधली सगळ्यात छान गोष्ट अशी आहे की सुबोधदादाची मी खूप फॅन राहिली आहे. आणि काही माणसं अशी, मग डिरेक्टर्स असो किंवा ॲक्टर्स असो, तुम्ही मॅनिफेस्ट केलेली असतात करिअरच्या सुरुवातीपासून. आणि खूप ॲक्टर्सबरोबर काम करायची संधी मिळाली, बट समहाऊ सुबोधदादाबरोबर मला काम नव्हतं करता आलं. एक सिनेमा, आता तू जो उल्लेख केलास त्या सिनेमाच्या आधी, सो तो सिनेमा केल्यानंतरच मला एवढी मजा आली होती. आणि हे कदाचित माझं मॅनिफेस्टेशन असेल की मला <laughs> या सिरियलमध्ये पुन्हा एकदा त्याच्याबरोबर काम करायला मिळतंय.
वा वा वा.
आणि भूमिका म्हणशील तर चॅलेंज तर डेफिनेटली आहे, कारण जिथे लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतात आणि तुमची आतुरतेने वाट बघतात ना, तेव्हा ते डिसअपॉइंट नाही झाले पाहिजेत.
बरोबर.
हे I think सगळ्यात मोठं चॅलेंज असतं प्रत्येक वेळी.
वा
आणि ॲज I always say, काहीतरी अचीव करणं सोपं आहे, पण ते सस्टेन करून ठेवणं ही मोठी गोष्ट आहे. आणि हे चॅलेंज I think television करताना प्रत्येक वेळी माझ्यासाठी असतं.
वा वा वा. पण मी सांगू का, सिनेमा केला होता तो सिनेमा तुमचा एक 30 एक दिवसात 35 दिवसात त्याचं शूटिंग संपलं असेल, 40 दिवसात. आता मात्र तुम्ही वर्षानुवर्ष ही मालिका करत राहा आणि एकत्र काम करत राहा, याच तुम्हाला शुभेच्छा. आणि
Thank you, thank you. आणि झी मराठी बरोबर ते नातं आहेच, वर्षानुवर्षांचंच आहे.
हो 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 हो.
म्हणजे it's like coming back to home.
वा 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 वा. खरंच आहे. बरं काय होतं ना, म्हणजे मी खरं सांगू का की काही लोक ना काही भूमिका ह्या स्पेशल बनवतात, बरोबर की नाही? जसं तू सामान्य महिलेची किंवा सामान्य गृहिणीची किंवा सामान्य मुलीची जी भूमिका आहे तू अतिशय स्पेशल बनवलेली आहेस, बरोबर की नाही? सामान्य मुलीच्या भूमिकेमध्ये तू आल्यानंतर काही ना काहीतरी कमाल करून जातेसच जातेस.
I think सामान्य भूमिकेमध्ये सामान्य राहणं हीच कमाल असावी.
वा वा वा.
साधेपणा ऑलवेज वर्क होतो. आणि गर्ल नेक्स्ट डोअर किंवा पटकन कोणाला तरी वाटून जाणं की अरे ही आपल्या घरातली मुलगी वाटते, आपली बहीण वाटते, आपल्या घरातली सून वाटते.
बरोबर, करेक्ट आहे.
सो
मग ती सामान्य भूमिका ही असामान्य करण्याचं कर्तृत्व जे आहे ते तुझ्याकडे आहे, बरोबर आहे की नाही? वा वा. तर ही सुद्धा सामान्य मुलीची भूमिका आहे, त्याच्यातही तू आम्हाला काहीतरी असामान्य करून दाखवणार आहेस. हे साधारण आमच्या लक्षात आलेलं आहे की तुझ्या भावाचं लग्न करायचंय, यांच्या बहिणीचं लग्न करायचंय, बरोबर आहे की नाही? आणि त्यातून मध्येच तुमचंही काहीतरी लग्न होत आहे अशा काही गोष्टी आम्हाला ह्या प्रोमोमधनं म्हणजे अगदी अंधुक अंधुकशा कळलेल्या आहेत, बरोबर की नाही? याच्यावर अजून थोडासा प्रकाश टाकाल का आपण?
आतापर्यंत केलेल्या भूमिकांमधली ही खूप स्पेशल आणि वेगळी भूमिका असण्याचं सगळ्यात मोठी गोष्ट मला वाटते की ही माझ्यासाठी पहिली मॅच्युअर लव्ह स्टोरी आहे. की आतापर्यंत खूप असं काय त्या ठरलेल्या साच्यामधली किंवा आपण एका सर्टन वयात प्रेमात पडतो तेव्हाचं लाजणं, तेव्हाचं हसणं, तेव्हाचं रुसणं हे माहीत असतं.
हा, वा वा. वा.
पण एका सर्टन वयाच्या आपण पुढे जातो ना, तेव्हा आपल्या बांधिलक्या, आपल्यावरच्या जबाबदाऱ्या आणि आतापर्यंतचं सगळं आयुष्य घेऊन जे आपण पुढे आलोय, त्यानंतरच्या तिच्या ह्याच सगळ्या रिॲक्शन कदाचित थोड्या वेगळ्या असतात. सो मला वाटतं तो जो सूक्ष्म बदल आहे ते ह्या भूमिकेतलं चॅलेंज असेल.
वा. हा, वा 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 वा. सर, आता तुम्हाला एक पर्सनल प्रश्न आहे. तुमचं घड्याळ मला बघायचं होतं. आहे का? अरे अरे, हे सेमच आहे माझ्यासारखंच. मला हो नाही, म्हणजे याच्यातही 12च, म्हणजे काय म्हणजे 24 तासच आहेत. मला असं वाटलं यांच्याकडे एक 27-28 तासाचा घड्याळ यांना स्पेशल दिले की काय, कारण अनेक गोष्टी काय करत हे करत असतात. म्हणजे सर कधी आपल्याला दिग्दर्शकाच्या भूमिकेत दिसतात, कधी निर्मात्याच्या भूमिकेत दिसतात, नटाच्या भूमिकेत दिसतात, बरोबर की नाही? अभिनेत्याच्या भूमिकेत दिसतात, नेत्याच्या भूमिकेत सुद्धा कधी कधी दिसतात आम्हाला, बरोबर की? सोशल मीडियावरती तुम्ही एकदम जोरदार ऍक्टिव्ह असता. हे कसं मॅनेज करता सर? आणि आता ही मालिका सुद्धा?
एवढा विचार केला असता तर कदाचित एवढं केलं नसतं मी.
<laughs>
मला असं वाटतं ज्योतीचं काम असतं जळणं.
बरोबर.
तिने जळत राहावं आणि प्रकाश देत राहावा.
वा
जोपर्यंत तिच्यात तेल आहे तोपर्यंत तिने जळत राहावं.
वा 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 वा, क्या बात आहे. पण सर तुम्हाला सांगतो, फक्त ज्योतीच नाही, इथे अनेक नट पण जळत आहेत तुम्ही एवढं काम करताय म्हणून. <laughs>
हाती चले अपनी चाल.
वा. बरं सर, आम्ही या मालिकेमध्ये पाहिलं तुमच्या दोघांचं सातत्याने भांडण होतंय, बरोबर? म्हणजे किंवा भांडण नको म्हणूया आपण त्याला, की तुमचे आपण काय म्हणूया की काही गोष्टींवरनं तुमचे वाद होत आहेत, बरोबर आहे की नाही? या वादांमध्ये कोण जिंकतंय असं वाटतंय?
तुला काय वाटतं?
कोणाकडे बघून असं वाटतं?
<laughs> वा
नुकताच एकमत झालेलं आहे वादावर.
वा वा. मला या भांडणामध्ये घेऊ नका, बरोबर आहे? कारण काय माहितीये का, अशा जोड्यांच्या भांडणामध्ये तिसऱ्यांनी कधीही पडू नये, कारण त्याची खूप वाईट अवस्था होते, हे मला माहिती आहे.
कधीच जाऊ नये.
सँडविच मध्ये सगळ्यात जास्त त्रास हा चटणीला होतो, लक्षात ठेवा, म्हणून आपण त्याच्यात जाऊ नये कधीच. तर सांगा बरं आम्हाला, कोण जिंकणार आहे या वादामध्ये? फायनली कोण जिंकणार आहे असं तुम्हाला वाटतं?
ज्याचं सगळं ठरलेलं आहे तो.
असं वाटतंय सर तुम्हाला?
Of course yes.
हो ना? वा वा, यावरती एकमत आहे.
बघ, आमचं एकमत आहे याबाबत.
वा वा, किती छान.